अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात एकूण सहासष्ट पॉईंट सत्तेचाळीस टक्के शांततेत मतदान. अक्कलकोट प्रतिनिधी. दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात मतदान शांततेत पार पडले. सकाळी सात पासूनच शहरासह ग्रामीण भागात मतदान केंद्रावर मतदारांनी मतदान करण्यासाठी प्रशासनाने उत्तम नियोजन केल्याने कोठेही अनुचित प्रकार घडला नाही. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय अटीतटीचे होत आहे. गेल्या पंधरा दिवसात विविध राजकीय पक्षांसह अपक्षांनी देखील मतदारसंघात जोरदार प्रचार केला. त्यामुळे मतदारसंघामध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. मतदार हा लोकशाहीमध्ये राजा मानला जातो. त्यामुळे मतदाराने आपले अनमोल मत कोणत्या उमेदवाराच्या पारड्यात दान केले हे तेवीस नोव्हेंबरला समजणार आहे. अक्कलकोट विधानसभा निवडणुकीसाठी पाच राजकीय पक्ष तर सात अपक्ष निवडणूक लढवत आहेत. भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रीय समाज पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी अशी निवडणूक रिंगणात असणाऱ्या राजकीय पक्षांची नावे आहेत. खरी लढत ही थेट भाजपा व काँग्रेस या दोन पारंपरिक राजकीय पक्षांमध्ये होणार आहे. भाजपाकडून विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि काँग्रेसकडून माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्यात कांटे की टक्कर होणार असल्याची चर्चा मतदारांमध्ये होत आहे. या निवडणुकीत युवा मतदारांची वाढलेली टक्केवारी कोणाला लाभदायक ठरू शकते? या निवडणुकीत युवा मतदारांची वाढलेली टक्केवारी कोणाला लाभदायक ठरू शकते, हे औत्सुक्याचे ठरणार आहे. भाजपाचे उमेदवार सचिन कल्याणशेट्टी, काँग्रेसचे उमेदवार सिद्धराम म्हेत्रे, राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार सुनील ब बंडगर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार मल्लीनाथ पाटील यांच्यासह इतर अपक्षांनी आपल्या मतदारसंघात मतदान केले. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे एकोणऐंशी इतके मतदार आहेत. यामध्ये एक लाख शहाण्णव हजार पाचशे पाचशे सत्याहत्तर इतके पुरुष मतदार एक तर एक लाख शहाऐंशी हजार आठशे एकोणसाठ स्त्री मतदार संख्या आहे. इतर त्र्या इतर त्रेचाळीस अशी संख्या आहे. तहसील प्रशासनाने दिलेल्या आकडेवारीनुसार अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात सहासष्ट पॉईंट सत्तेचाळीस टक्के मतदान झाले आहे. एकूण मतदान दोन लाख चोपन्न हजार आठशे तेहतीस यामध्ये एक लाख तेहतीस हजार पाचशे एक पाचशे सत्त्याण्णव इतक्या पुरुष मतदारांनी तर एक लाख एकवीस हजार दोनशे सत्तावीस स्त्री मतदारांनी व इतर नऊ इतके मतदार मतदारांनी मतदान केले आहे.